Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आणि तेलंगणा प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी कार्यकारी अध्यक्ष जेट्टी कुसुमा कुमार यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शिरूर तालुका काँग्रेस कमिटी यांच्या पदाधिकारी मेळावा तळेगाव ढमढेरे येथे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या मोठ्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादी पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांनी महेश बापू ढमढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वैभव ताता यादव, डॉक्टर सुजित शेलार यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तर याप्रसंगी बोलताना महेश बापू ढमढेरे म्हणाले की गेले 30 ते 40 वर्ष शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसनं लढवलेला नाही आणि त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसनं लढवण्याची मागणी मोठ्या संख्येनं होत आहे. तर काँग्रेस पक्षाला या ठिकाणी प्रतिकूल वातावरण बनत चाललंय, परंतु या ठिकाणी असलेले विद्यमान आमदार अशोक बापू पवार यांच्यावरती रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याची असलेली कामधेनू बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत आणि कामगारांचाही मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे असंख्य कार्यकर्ते आणि मतदारसंघातील असलेली जनता ही त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात नाराज आहे. त्यामुळे हा काँग्रेस पक्षानं मतदारसंघ लढवावा अशी मागणी या मेळाव्यामध्ये जेट्टी कुसुमा कुमार यांच्याकडे करण्यात आली आहे. या प्रसंगी बोलताना जेट्टी कुसुमा कुमार यांनी शिरूर हवेली काँग्रेस पक्षाच्या असणाऱ्या भावना आणि सर्व मागण्या या वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार असल्याचं सांगितलं. या प्रसंगी ज्येष्ठ नेते अरविंद दादा ढमढेरे, महेश बापू ढमढेरे, वैभव तात्या यादव आणि रामदास मामा थोरात, आबासाहेब गव्हाणे, डॉक्टर सुजित शेलार, प्रियंकाताई बडगर, संकेत गवारी, अमजद पठाण यांसह आदी काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.